नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? खमंग आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण या छान छान रेसिपी बघतोय. उन्हाळा सुरू आहे आणि आपण ताकाचा वापर जास्तीत जास्त करतो की जेणेकरून आपल्या शरीरातली उष्णता कमी होईल, आपली बॉडी डिहायड्रेट होऊ नये म्हणून आपण लिक्विड पदार्थ जास्त खातो. आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती माझी अतिशय आवडती रेसिपी तर आहेच, पण ही अतिशय पटकन होणारी रेसिपी आहे. घरातल्या वयोवृद्धांना, आजारी माणसांना, रुग्णांना, हार्ट पेशंटना, मधुमेहींना आणि सगळ्यात महत्त्वाचं छोट्या मुलांना सुद्धा चालणारी रेसिपी आहे. ज्यांना दात नाही त्यांना खाता येणारी रेसिपी आहे. तर अशी कुठली रेसिपी आहे बरं? ही कोकणातली आमच्या पारंपरिक रेसिपी आहे, तांदुळाची उकड. उकड दोन प्रकारे करता येते, घट्ट उकड असते आणि पातळ उकड असते. आज मी तुम्हाला आमच्या घराची पारंपरिक पद्धतीने बनवतात ती तांदुळाची उकड दाखवणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करताय, शेअर करताय, लाईक करतायत, पण काही काही जण असेही आहेत जे नुसता व्हिडिओ बघतायत. तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. म्हणजे आपल्या ह्या रेसिपी, ह्या पारंपरिक रेसिपी ज्या थोड्या मागे पडत चालल्या आहेत, पण ज्या आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगल्या आहेत, खूप पटकन होणाऱ्या आहेत, आणखीन ज्याच्यामध्ये फार कमी जिन्नस लागतात अशा रेसिपी आहेत. तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला आपण आज बघूया तांदुळाची उकड. मी सगळं सामान दाखवते तुम्हाला, काय साहित्य आपण घेणार आहोत आणि किती कमी साहित्यात आपला आजची रेसिपी होणार आहे. मोहरी घेतले, हळद घेतले, हिंग घेतलं आहे. हे सगळं आपल्या तडक्याचं साहित्य आहे. कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण. लसूण जरा या रेसिपीला जास्त लागते. आल्याचे तुकडे घेतले, तांदूळाचं पीठ घेतले, साखर घेतले थोडीशी, जिरं घेतले आणि कोथिंबीर चिरलेली आहे, मीठ आहे, ताक आहे. आणि आता आपण आपली रेसिपी सुरू करायची. दह्याचं ताक करून मी घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे डायरेक्ट ताक असेल तर ताक केलं तरी चालतं. साधारण 2 ग्लास एवढं हे ताक आहे. 2 ग्लासाच्यामध्ये मी पीठ कालवणार आहे. अर्धी वाटी मी पीठ घेतलेलं आहे आणि 2 ग्लास ताक आहे. तर तांदूळाचं पीठ आहे आपलं, तांदूळाच्या पिठाचं उकड करतात. आणि हे ताक तुम्ही बघितलं असेल त्याचे लम्स वगैरे मी मोडून घेतलेले आहेत. आणि याच्यात अर्धी वाटी मी हे तांदूळाचं पीठ घालते. थोडंसं मी कमी घातलं आहे. तुम्हाला कितपत घट्ट हवी त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, पण नंतर हे आळते तर त्याच्यामुळे सगळे लम्स वगैरे मोडून घ्यायचे आणि छान फेटून घ्यायचे हे पीठ. कुठेही गुठळी पिठाची राहता कामा नये. तुम्ही बघत असाल तर मी बीटरने हे फेटते आणि याच्यामध्ये मी आता घालणार आहे मीठ.
साधारण एक चमचा मीठ घालते मी हे आणि साखर घालते चवीला. ताक कितपत गोड किंवा आंबट आहे हे बघून तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवू शकता. माझं जे ताक आहे तर ते काही फार आंबट नाही आहे, तर म्हणून मी अगदीच चवीला घातले तर साखर. जर तुम्हाला तुमचं ताक वाटत असेल की जास्त आंबट आहे तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवा. जर मधुमेही पेशंट वगैरे असतील तर तुम्ही साखर स्किप केली तरी चालेल. आता खलबत्त्यामध्ये मी कुटून घेणार आहे हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडंसं कढीपत्ता, जिरं असं सगळं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये हे फिरवू शकता, पण कुटल्याने चव जरा जास्त छान येते, तर म्हणून मी हे कुटते. जिरं घातलं आहे मी त्याच्यामध्ये, मिरच्या घातल्या आहेत, त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल तर आलं घातलेलं आहे आणि आता मी हे कुटते. तुम्ही छान कुटून म्हणजे अगदी पेस्ट करायची गरज नाही आहे, थोडंसं हे रवाळ किंवा जाडं-बरडं ठेवलेलं चालणार आहे. जर तुम्हाला अगदीच असं वाटत असेल की आपण याचं पेस्ट करून घालावी तर तुम्ही मिक्सरमधनं काढू शकता. जर तुम्ही लहान मुलांना देणार असाल तर हिरवी मिरची स्किप करा. आणि आपण आता हे जे वाटण आहे ते याच्यामध्ये घालणार आहोत. माझ्याकडची हिरवी मिरची खूप तिखट अशी नाही आहे, साधी पोपटी मिरची आहे. तुम्हाला जर त्याच्यामध्ये लवंगी मिरची ॲड करायची असेल, जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही त्या प्रमाणात कमी जास्त तिखटाचं प्रमाण करू शकता. ज्येष्ठ नागरिक किंवा छोटी मुलं खाणार असेल तर हे प्रमाण तुम्ही कमी करा, नाही घातलं तरी चालेल. आणि मी पण अगदीच 2 मिरच्यांचे तुकडे घातलेले आहेत, खूप अशा मिरच्या नाही घेतल्या आहेत, कारण मी थोड्याशा मिरच्या फोडणीमध्ये पण घालणार आहे. आणि हे सगळं मी छान फेटून घेते परत. तुम्ही बघितलं तर आपल्या ताकामध्ये कुठेही गुठळी झालेली नाही आहे. आणि आता आपल्याला कडलं टाकायचं आहे, कारण हे सगळं फोडणीला द्यायचं आहे आपल्याला. तर मी आता गॅस पेटवते आणि कढई ठेवते गॅसवर. याला 2 फोडण्या या उकडीला आपण देणार आहोत. ही पहिली बेसिक फोडणी आहे जी आपण कमी तेलामध्ये करणार आहोत आणि नंतर मात्र आपल्याला लसूण वगैरे तळून घ्यायचं आहे, तर त्याच्यामुळे ती फोडणी आपली जास्त तेलातली असणार आहे, जिच्यामुळे त्या उकडीची रंगत खूप वाढेल. आणि कढई तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. हे तेल घालताना तुम्ही अगदीच ही फोडणीला टाकण्यापुरतं तेल घाला, 1 टेबलस्पून वगैरे. आणि आपल्याला आता हे जे तेल तापलं असेल तर त्याच्यामध्ये फोडणीची तयारी करायची. मी मोहरी घातली, तुम्ही बघत असाल तर मोहरी तडतडलेली आहे. मोहरीनंतर आपण लगेच घालणार आहोत त्याच्यामध्ये जिरं.
यातलं थोडं थोडं सामान आपण दुसऱ्या फोडणीला पण वापरणार आहोत. कढीपत्ता थोडासा मी हातानेच कुस्करून घालते, जेणेकरून त्याचा स्वाद वाढेल. तुम्हाला चिरून घ्यायचं असेल तुम्ही चिरून घ्या, कोणाला अख्खा आवडत असेल तर त्याने अख्खा टाकलं तरी चालणार आहे. आणि हिंग. ही आपली बेसिक फोडणी आहे. हळद घालायची आपल्याला थोडीशी याच्यामध्ये. थोडंसं आपण हे परतून त्याच्यामध्ये आपण हे जे कालवलेलं आहे तांदूळाचं पीठ ताकामध्ये, तर ते घालणार आहोत. सुरुवातीला जरी हे पातळ वाटत असलं तरी ते नंतर आळतं, तर त्याच्यामुळे आमच्याकडे बेसिकली तांदूळाची उकड ही पातळ केली जाते. बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे घट्ट एकदम गोळ्यासारखी सुद्धा उकड केली जाते. कोणाकोणाकडे मीडियम असते, आमच्याकडे ही पातळ केली जाते. आणि नंतर एक 5 ते 10 मिनिटात तुम्ही ताटामध्ये किंवा डिशमध्ये घेतल्यानंतर ही घट्ट व्हायला लागते. आणि आता सारखं ढवळायचं. आणखीन तुम्ही ती बघत असाल तर ते कन्सिस्टन्सी त्याची हळूहळू ती घट्ट होत जाईल. दुसऱ्या गॅसवर मी तडका ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण वरून घालायला जी फोडणी करणार आहोत उकडीला, तर ती करतोय. इथे मात्र तेल थोडं जास्त लागतं, कारण एक चमचा चमचा एक 3-4 जण जरी खाणारे असेल तरी त्यांना चमचा 1.5 चमचा आली पाहिजे. या हिशोबाने आपण एक 4 ते 5 चमचे एवढं तेल आपण घालणार आहोत. आणि याच्यामध्ये आपल्याला लसणीची फोडणी करायची आहे. लसूण आपल्याला चिरून घ्यायचा आहे, हिरवी मिरची चिरून घ्यायची आणि ही खूप छान फोडणी लागते वरून. तुम्ही बघत असाल आता हळूहळू ती आळत येईल उकड. अतिशय चविष्ट लागते खायला आणि तुम्ही रात्रीच्या जेवणाला पर्याय म्हणून सुद्धा हे करू शकता. तेल आपलं तापलेलं आहे आणि आता आपण घालतोय मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर आपण घालायचे जिरं. मी मध्ये मध्ये सारखं ढवळते, तुम्ही बघत असाल तर, का तर ते खाली गठ्ठ गट्ट होऊ नये किंवा त्याचा गठ्ठा होऊ नये, गुठळी होऊ नये, यासाठी तुम्हाला पण ते मध्ये मध्ये ढवळावं लागेल. आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालतोय. जिरंसुद्धा छान फुललंय आणि आता आपण घालतोय हिंग. हिंगानंतर आपल्याला घालायचे हिरव्या मिरचीचे तुकडे. मी जसं म्हटलं की थोडंसं, आणि ही तिखट नाही आहे माझी मिरची, त्याच्यामुळे समजा तोंडात आली तरी काही जळजळणार नाही किंवा तिखट लागणार नाही. लसणीचे तुकडे घातलेत आणि मी आता लसूण ही ब्राऊन होईपर्यंत, थोडी कुरकुरीत होईपर्यंत परतवणार आहे आणि मग शेवटी त्याच्यामध्ये मी हळद घालणार आहे. आधी तुम्ही हळद घातली तर हळदीचा सुवास जातो आणि ते जळते हळद. आता आपलं लसूण थोडं कुरकुरीत झालं आहे आणि आता मी त्याच्यामध्ये हळद घालते. हळद पण खूप घालायचं नाही, त्याचा रंग जास्त डार्क यायला नको आहे आपल्याला. आणि ही आपल्याला त्याच्यात ओतायची नाही आहे. तर जेव्हा तुम्ही तुमच्या डिशमध्ये ही उकड खायला घेता तर त्या वरून आपल्याला ही लसणीची फोडणी घालायची आणि फार छान चव लागते याची, अतिशय अप्रतिम लागते.
आजारी मनुष्य असतील घरामध्ये, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा कोणाला गिळण्याचा प्रॉब्लेम असतो, घसा दुखत असतो, या सगळ्याला आणि लहान बाळांना, बाळ म्हणजे अगदी बाळ नाही, एक एक वर्ष दीड वर्षाच्या पुढे सुद्धा तुम्ही देऊ शकता. ताक फक्त गोड पाहिजे. लहान मुलं अतिशय आवडीने खातात, टेस्टी लागतं खूप हे. आणि आता आपण हे डिशमध्ये सर्व करायला घेतले आणि त्याच्यावरून भरपूर लसणीची आपण फोडणी घालणार आहोत. तुम्ही बघू शकत असाल आपली उसळ, आपली ही तांदूळाची उकड तयार आहे. करून बघा, नक्की करून बघा.